एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडन. अहंकारा नावे दोष त्याचे ओस पाडिले. अनुतापे स्नानविधी यज्ञसिद्धी देहहोम. जीवशिवा होता चुका तेथे तुका विनटला. माझ्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार घर करून होते, त्याचे आता मी एकदमच मुंडन करून टाकलेले आहे. हेच माझे प्रायश्चित्त आहे. मुख्य म्हणजे अहंकार नावाचा जो दोष आहे त्याला मी ओस पाडलेले आहे. माझ्यामध्ये मी अहंकाराचा लेशही ठेवलेला नाही. विषयांमुळे मला जो अनुताप झाला त्यामध्ये मी स्नान केले आणि आत्मज्ञानरूपी अग्नीमध्ये देहाचे हवन केले. तुकाराम महाराज म्हणतात, अज्ञान यामुळे जीव आणि शिव यांचा विरोध होत होता. आता त्याचा म्हणजे अज्ञानाचा त्याग करून, आता मी अज्ञानाचा त्याग करून मूळ स्वरूप जे ब्रह्म आहे तेच मी झालेलो आहे.